नमस्कार, मी अश्विन महाजन. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे जानकरांचा निर्णय, मोदींचा की अजितदादांचा. आपल्याला माहिती आहे की mahadev jankar जे गेल्या 5 वर्षात किंवा मधल्या काळात कुठेतरी बाजूला झाले होते, बाजूला पडले होते, महायुतीमध्ये त्यांना विशेष असं स्थान दिलं जात नव्हतं, ते अचानकपणे उमेदवार होतात, तेही परभणीमधून, तेही महायुतीचे, तेही राष्ट्रवादीच्या कोट्यातून. अनेकांना आश्चर्य वाटलं की महादेव जानकरांना, अनेकांना वाटलं की त्यांचं राजकारणच संपलंय किंवा त्यांची संघटनात्मक जी काही आहे वेगळी चूल असेल, पण अचानक महायुतीत त्यांची एंट्री होते आणि त्यांना एक जागा देखील सोडली जाते, तीही रासपच्या नावाने आणि रासपच्या चिन्हावर ते निवडणूक लढवणार आहेत, ना की राष्ट्रवादीच्या चिन्हावर. त्यामुळे हा जो काही विषय आहे हा चर्चेचा विषय नक्कीच आहे. यामागे कारणं काय आहेत? आज यातला दुसरा एक महत्त्वाची गोष्ट समोर आली ती म्हणजे की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की नरेंद्र मोदी त्यांना भेटले होते एका कार्यक्रमात आणि त्यानंतर फडणवीस त्यांना म्हणाले की आम्हाला इथून महादेव जानकरांच्या प्रचार सभेला किंवा अर्ज ते भरणार आहे तिथे जायचं आहे. तर मोदी असं म्हणाले त्यांना की mahadev jankar यांची मी लोकसभेमध्ये वाट पाहतोय, त्यांना निवडून आणा. एक प्रकारे फडणवीसांनी हा मेसेज दिला आहे की मोदीसुद्धा जानकरांची वाट पाहत आहेत. त्यामुळे आधी असं वाटलं की अजित पवार यांनी काही बारामतीची गणितं जुळवण्यासाठी इकडे परभणीमध्ये त्यांना उमेदवारी दिली का? आज वेगळीच चर्चा आहे की mahadev jankar किंवा भाजपलाच, नरेंद्र मोदी किंवा भाजप यांनाच mahadev jankar लोकसभेत हवेत. या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. mahadev jankar आपल्याला माहिती आहे की धनगर समाजाचे नेते आहेत. बारामतीमध्ये त्यांनी 2014मध्ये लाखोच्या संख्येने मतं घेतली होती. अनेक भागात, म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रात सर धनगर समाज हा मोठ्या प्रमाणावर आहे, मराठा समाजानंतर धनगर समाज हा मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचाच कुठेतरी एक फॅक्टर, OBC factor जुळवून आणण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जातोय का, आणि त्यालाच अनुसरून कुठेतरी mahadev jankar हे धनगर नेते महायुतीत आले तर महाराष्ट्रात फायदा होऊ शकतो का, अशी सगळी गणितं तपासली जात आहेत. परभणीमध्ये आपल्याला माहिती आहे की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जिथे सुरू झालं ते गाव, तो तालुका, तो मतदारसंघ हा परभणी लोकसभेमध्ये येतो. तिथे आपल्याला माहिती आहे की मराठा विरुद्ध OBC असं ध्रुवीकरण झालेलं आहे आणि ती सगळी गणितं पाहता सर पहिला प्रश्न माझा हाच आहे की परभणीमध्ये म्हणजे mahadev जानकरांचा महायुतीला फायदा होईल, आपण दुसऱ्या भागात हे करू इंटरव्हल नंतर, पण पहिल्या भागात मला हाच विचारायचं की परभणीमध्ये mahadev jankar यांना उमेदवारी का दिली, कारण की राजेश विटेकर यांचं पारडं खूप जड मानलं जात होतं.
लोक महायुतीमध्ये एकेका जागेला घेऊन जरी रस्सीखेच असली तरी भाजपची आज गरज आहे की महाराष्ट्रामध्ये एखाद दुसरी जागा गेली एखाद्या कॅल्क्युलेशनमध्ये तरी इतर 3 जागा त्यांनी सेफ होत आहेत. mahadev jankar यांना परभणीतनं उभं करणं ते यासाठी की परभणी हा जो लोकसभा मतदारसंघ आहे इथे जर का मतांचं कॉम्पोजिशन बघितलं तर निर्णायक मतं मुस्लिम मतं आहेत, त्या खालोखाल मराठा मतं आहेत, त्या खालोखाल धनगर मतं आहेत, त्या खालोखाल वंजारी मतं आहेत, त्या खालोखाल हटकर मतं आहेत, त्या खालोखाल मायक्रो ओबीसीज आणि अनुसूचित जातीचे मतं आहेत. म्हणजे इथे 19-20 आणि नीट जर का बूथ मॅनेजमेंट करून डाव साधला तर उमेदवार निवडून येऊ शकतो. परभणी लोकसभेचा जर का इतिहास बघितला की तिथे महादेव जानकर का गेले, तर असं आहे की शिवसेनेचा पहिला खासदार हा शिवसेनेतनं परभणीतनं आला, अशोकराव देशमुख. हे 1989ला इंडिपेंडंट, कारण शिवसेनेकडं चिन्ह नव्हतं, अपक्ष म्हणून आले आणि 1991ला जी निवडणूक झाली लोकसभेची तेव्हा मात्र धनुष्यबाण चिन्हावरती ते आले निवडून. आणि मग तेव्हापासनं सुरेश वरपुडकर एक काँग्रेसचे जर का खासदार सोडले तर मग 1989, 1991, 1996 आणि त्यानंतर सलग आजतागायत संजय जाधव यांच्यापर्यंत जर का शिवसेनेचे खासदार परभणीतले बघितले तर अशोकराव देशमुख, सुरेश जाधव, तुकाराम रेंगे पाटील, गणेशराव दुधगावकर, संजय जाधव. आता असं काय झालं की महादेव जानकरांना तिथे जावंसं वाटलं? त्याचं कारण असं आहे की 2019ची जी विधानसभा निवडणूक झाली तिथं गंगाखेडमधनं रत्नाकर गुट्टे हे वंजारी समाजाचे जरी असले तरी रासपच्या चिन्हावरती उमेदवार होते आणि त्यांनी तिथे ती जागा काढली. ती जागा काढली तेव्हा गंगाखेडमधली मराठा मतं एकीकडं आणि बाकीची सगळी मतं OBC, micro OBC, SC एक झाली आणि रत्नाकर गुट्टे त्या निर्णायक फरकामध्ये मधुसूदन केंद्रे यांचा पराभव करून, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते त्यांचा पराभव करून रासपचे उमेदवार म्हणून जिंकून आले. आता हे यासाठी की गंगाखेड त्यांच्याकडे आहे, म्हणजे रासपकडे आहे. एक आमदार आहे तो परभणीमधल्या गंगाखेडचा आहे, रत्नाकर गुट्टे. त्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये सदस्य आले, पंचायत समितीमध्ये सदस्य आले, एक नगरपालिका सुद्धा गंगाखेडची आली. एवढं रासपचं तिथं भांडवल आहे. आणि मग असा कोणता मतदारसंघ आहे की ज्यावरती आपण हक्क सांगू शकतो? तेव्हा विचार केल्यावरती संजय जाधव जे शिवसेनेचे विद्यमान खासदाराचे ठाकरे गटाचे आहेत ते सुरुवातीला चलबिचल त्यांच्याविषयी चालली होती. जवळजवळ 6 महिने ती बाब राहिली की आज जातायत का, उद्या जातायत का शिंदे गटाकडनं. ती जी अस्थिरता होती ती महादेव जानकरांनी कॅप्चर केली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आज ना उद्या जर का संजय जाधव 1 वर्षानं 1.5 वर्षांनी निवडणुकीच्या तोंडावरती शिंदेच्या शिवसेनेमध्ये जायला निघाले तेव्हा आपण त्यांची अडवणूक करू आणि ही जागा महायुतीकडनं आपल्याला येईल.
कारण आपण ती जागा सोडायची नाही, महायुतीकडनं आपण ती जागा लढायची जरी संजय जाधव इकडे आले तरी. अशी तयारी करून महादेव जानकरांनी गेल्या वर्षभरामध्ये बूथ मॅनेजमेंटचं काम हाती घेतलं. आत्तापर्यंत त्यांनी 100% काम बूथचं, ठिकठिकाणी बूथ नेमणे, अनेक 500हून अधिक धनगर तरुण हे निवडणुकीच्या कामासाठी गेल्या 2 महिन्यापासून परभणीमध्ये आहेत, म्हणजे त्या लोकसभा मतदारसंघामध्ये. आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की महायुतीचे 3 आमदार आहेत आणि महाविकास आघाडीचे 3 आमदार आहेत. त्यामध्ये संजय जाधव हे मराठा उमेदवार आहेत आणि तिथे वर्चस्व आहे ते मुस्लिम मतं, मराठा मतं आणि मग बाकीचे धनगर, हटकर, ओबीसी, वंजारी ओबीसीज आणि मायक्रो ओबीसी प्लस SC या कंपोजिशनमध्ये त्याला म्हणूया ना गेम लागू शकतो. तो गेम लागू शकतो म्हणजे महादेव जानकर काही शुअर निघतील असं नाही आहे. संजय जाधव शुअर शॉट निघू शकतात का सांगता येत नाही, कारण राजेश विटेकरांनी गेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीला 4,96,000 मतं घेतली आणि संजय जाधव यांनी धनुष्यबाण चिन्ह असताना जवळपास 5,38,000 मतं घेतली. त्यांचा 42,000 मतांनी विजय झालेला आहे संजय जाधवांचा. पण तेव्हा चिन्ह कोणतं होतं? धनुष्यबाण. आता चिन्ह कोणतं येत आहे? मशाल. तेव्हा आता मशाल चिन्हाच्या विरोधात रासपा आपलं चिन्ह घेऊन, पुन्हा कमळ नाही, लक्षात घ्या, रासपा आपलं चिन्ह घेऊन म्हणजे महादेव जानकर लढतायत. दोन्ही चिन्ह नवीन आहेत. आता दोन्ही नवीन चिन्हांच्या खेळामध्ये जिथं मतांचं कंपोजिशन 19-20 आहे तिथे आता बघायचं आहे की मनोज जरांगे फॅक्टरमुळं मराठा विरुद्ध ओबीसीज असं जर का करण्यात भाजपला महायुतीला यश आलं तर महादेव जानकरांची जागा निघते, नाही जर का मुस्लिम मतं उद्धव ठाकरेंकडे आली, जी येण्याची दाट शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये, की 70% जरी 11.5% मुस्लिमांचं मतदान झालं, 70% जरी मतदान झालं तरी ती एक गठ्ठा उद्धव ठाकरेंमार्फत महाविकास आघाडीला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. परभणी आयडियल लोकसभा मतदारसंघ आहे मुस्लिम मताच्या बाबतीत, कारण त्यांचं वर्चस्व 15% मतं ही मुस्लिम मतं आहेत परभणीमध्ये. म्हणून मग आता महादेव जानकर यांना अगदी केकवॉक आहे का? जरी आज भाषणांमधनं महादेव जानकर यांचा विजय सहज शक्य आहे, कारण राजेश विटेकर यांनी गेल्या वेळेस 4,96,000 मतं घेतली, जवळजवळ 5 लाख मतं घेतली आणि त्यांचा 42,000 मतांनीच पराभव झाला. राजेश विटेकरही आज महायुतीचा भाग आहेत. ते जरी वरवर सांगत असतील, त्यांना शब्दही दिला आज अजित पवारांनी की तुम्हाला आता आम्ही यांनी हाऊ आमदार करतोच आहे, पुढच्या विधानसभेला तुम्ही आमदार होणार आहात, तरी सुद्धा जो राष्ट्रवादीचा तिथला कार्यकर्ता आहे की जो राजेश विटेकरांमुळं शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे न जाता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आला, तो जो कार्यकर्ता आणि मतदार आहे तो आता कसं मतदान करतो महादेव जानकरांना, आणि त्यातलाही राजेश विटेकरांचा बहुतेक मतदार हा मराठा मतदार आहे. संजय जाधवांचाही मतदार हा शिवसेनेमुळं ओबीसी मधलाही आहे, मराठाही आहे आणि मुस्लिमही बऱ्याच प्रमाणात आहे आणि SC पण आहे. कारण परभणी हा 1989 पासून शिवसेनेचा गड राहिला. मराठवाड्यामध्ये शिवसेनेची पक्ष बांधणी सर्वाधिक जास्त झाली असेल तर ती परभणी जिल्ह्यामध्ये आणि बाजूच्या हिंगोली, परभणीपासूनच वेगळा झालेला हिंगोली, त्या पट्ट्यामध्ये दिवाकर रावते यांच्यावरती जबाबदारी होती. खूप मेहनत घेतली गेली आणि परिणाम असा झाला की धनुष्यबाण चिन्हावरती पहिला खासदार हा परभणीतनं अशोकराव देशमुखांना शिवसेनाबरोबर बाळासाहेब ठाकरेंनी निवडून आणलं होतं. आणि तेव्हापासनं या लोकसभा मतदारसंघावर परभणीच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे. अपवाद फक्त सुरेश वरपुडकरांचा, एकच निवडणूक त्यांना काढता आलेली आहे, ती सुद्धा पोटनिवडणूक होती आणि बाकी मग शिवसेनेचं तिथे खासदार राहिलेले आहेत. अशा वेळेस महादेव जानकर आता महायुतीचे हे आमदार आहेत आणि महायुतीचे तीन महायुतीचे उमेदवार आहेत. महायुतीचे जे तीन आमदार आहेत परभणीमधले, गंगाखेडवरनं रत्नाकर गुट्टे जे रासपचेच आहेत, महादेव जानकरांच्या पक्षाचे, जिंतूरमधून मेघना बोर्डीकर ज्या रामप्रसाद बोर्डीकर माजी आमदार यांची कन्या आहे, मेघना साकोरे बोर्डीकर, त्या जिंतूरच्या आमदार आहेत भाजपच्या. आणि तिसरा भाजपचा आमदार आहे ते म्हणजे बबनराव लोणीकर परतूरचे. परतूर आणि घनसावंगी हे जे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत हे जालना जिल्ह्यातले आहेत. आणि उरलेले जे तीन मतदारसंघ आहेत विधानसभा मतदारसंघ या परभणी लोकसभा मतदारसंघातले, गंगाखेड, जिंतूर, परतूर हे महायुतीकडे आहेत. पण पाथरी जो मराठा बहुल मतदारसंघ आहे महाराष्ट्रातला एक, पाथरीचे आमदार आहेत सुरेश वरपुडकर, जे परभणीचे याआधी खासदार सुद्धा एकदा निवडून आलेले आहेत. ते आता काँग्रेसमध्ये आहेत, ते काँग्रेसचे आहेत. मध्यंतरी ते दुसऱ्या पक्षात गेले होते, परत काँग्रेसमध्ये आले. सुरेश वरपुडकर पाथरीचे आमदार आहेत. परभणी शहराचे आमदार आहेत राहुल पाटील, जे पहिल्या दिवसापासून उद्धव ठाकरेंबरोबर आहेत. त्यानंतर घनसावंगी, अंतरवाली सराटी हे जे मनोज जरांगे पाटलांचं गाव ज्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या येतं ते घनसावंगी. घनसावंगीचे आमदार आहेत राजेश टोपे, जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. म्हणजे महाविकास आघाडीकडं तीन आमदार आहेत. सुरेश वरपुडकर पाथरी काँग्रेसचे, परभणी शहराचे आमदार राहुल पाटील हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि घनसावंगीचे आमदार राजेश टोपे जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत आणि उरलेले 3 मतदारसंघ, 3 आमदार जे आहेत ते महायुतीचे आहेत. म्हणजे इथे 3-3, 3 इकडचे 3 तिकडचे, म्हणजे काय, महादेव जानकरांकडं 3 महायुतीचे मतदारसंघ आणि आमदार आहेत, तर संजय जाधव यांच्याकडं 3 आमदार, 3 मतदारसंघ त्या आमदारांचे हे महाविकास आघाडी म्हणून आहेत. असं जरी असलं तरी या मतदारसंघाचं जे कंपोजिशन आहे आणि त्यामध्ये जो मनोज जरांगे फॅक्टर आलेला आहे त्यातनं त्याला पाडायचा आहे त्याला पाडा असा जो मेसेज मनोज जरांगे पाटलांचा गेला आहे आणि ते महादेव जानकरांच्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काही तासांनी झालाय. लक्षात घ्या, लक्षात घ्या. मनोज जरांगे पाटलांची ही जी घोषणा आहे की ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, हे महादेव जानकरांच्या उमेदवारीच्या घोषणेनंतर त्यांची घोषणा झालेली आहे. तेव्हा message is very loud and clear असं म्हणतायत, तरी पण जी ताकद महायुतीकडनं आता तिथं ठेवली जाणार आहे की यामागचं जे गणित आहे, जरी असं म्हटलं गेलं की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातनं परभणीची जागा महादेव जानकरांना गेली आणि महादेव जानकर स्वतःच्या रासपच्या चिन्हावरती उमेदवारी लढणार आहेत, अजित पवारांचा कोटा आहे. पण आज जे देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलं परभणीमध्ये, जेव्हा महादेव जानकरांनी उमेदवारी अर्ज भरला त्या सभेत, की मोदींनीच ठरवलं होतं की महादेव जानकरांना महायुतीमध्ये घ्यायचं, मग असं मोदींनी ठरवलं होतं तर मग इतका विलंब का लागला की रात्रीतनं मग शरद पवारांना भेटल्यावरती महादेव जानकरांना वर्षावरती बोलावून त्यांचं सांत्वन केलं गेलं. पडद्यामागच्या बऱ्याच गोष्टी आहेत, पण उघडपणे जे बोललं जातं ते ऐकावं लागतं. जसं आज देवेंद्र फडणवीस बोलले आहेत ते ऐकूया.
फडणवीस आणि अजितदादा दोघेही जानकरांविषयी आज काय बोललेत आणि त्यातून काय मेसेज देतो ऐका.
सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा सुपुत्र, परंतु समाजाच्या करता, राज्याच्या करता आपण काही केलं पाहिजे अशा प्रकारची भावना मनामध्ये घेऊन मी अनेक वर्ष त्यांना ओळखतोय. मगाशी जातीच्या वक्त्यांनी सांगितलं तशा प्रकारे कुठेही शेतकऱ्याच्या एखाद्या खोली मिळाली, एखादं कोपट असलं तरी त्या कोपटामध्ये mahadev jankar झोपू शकतात, तिथंच आंघोळ करू शकतात, सकाळी तिथंच भाकरी खाऊन आपल्या कामाला लागू शकतात. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते तरी देखील बारामतीला कधी कुठल्या गावामध्ये आल्यानंतर मला लोक सांगायची, दादा कॅबिनेट मंत्री, परंतु तिथं आमच्यामध्ये झोपतात, आमच्यामध्ये भाकरी खातात, आमच्यामध्ये चर्चा करतात आणि लोकांची सुखदुःख समजून घेण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारचा उमेदवार महायुतीनं तुम्हाला दिलेला. सर्वसामान्य
मोदीजी म्हणाले, जानकर जी को बोल देना 18वीं लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं.
और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर से परभणी वालों को बोल देना कि जानकर जी को आपके यहां भेजा है, अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिए. मोदीजींचा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आज मी आलेलो आहे. सांगा, मोदीजींना जानकरांसारखा एक खासदार तुम्ही देणार का? जानकर साहेबांना दिल्लीला पाठवणार का? बहुमताने पाठवणार का? रेकॉर्ड मताने पाठवणार का? मोदीजी म्हणाले.
तर आपण पाहिलं की अजित पवार जे एकेकाळी कट्टर विरोधक होते दोघे, तेच अजित पवार असं म्हणतात की बारामतीमध्ये मला काही लोक जेव्हा भेटतात तेव्हा ते महादेव जानकरांचं कसं कौतुक करतात. दुसरीकडे फडणवीसांनी तर थेट मोदींचंच नाव घेतलं आणि मोदींना जानकर कसे हवेत लोकसभेत हेही सांगितलं. तर जानकरांचं परभणीतलं गणित समजा स्थानिक जे काही जरांगे फॅक्टर असेल किंवा ओबीसी विरुद्ध मराठा असेल ह्या सगळ्या गोष्टींवर आहेच, पण त्याचा इफेक्ट बारामतीशी खूप जोडलेला जातो. अजित पवारांनी सुद्धा भाषणात बारामतीचा उल्लेख आवर्जून केला. बारामतीचं गणित, माढाचं गणित कसं बदलणार आहे जानकरांमुळे?
अश्विन, एक गोष्ट नक्की आहे की महायुतीला महादेव जानकर हवे आहेत की धनगर मतं हवे आहेत हा प्रश्न आहे. धनगर मतं फार आवश्यक आहेत. जसं अश्विन मगाशी म्हणाला की क्रमांक 2ची मतं जी आहेत राज्यामध्ये एखाद्या समाजाची, मराठा समाजापाठोपाठ धनगर मतं आहेत आणि ती सगळीकडं विखुरलेली आहे. बऱ्यापैकी मध्य महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ती विखुरलेली आहेत. अगदी विदर्भातही काही पॉकेट्समध्ये आहेत, मराठवाड्यात आहेत, पश्चिम महाराष्ट्रात आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की त्यातले धनगरांचं सायझेबल मतदान कुठं आहे तर परभणीमध्ये. तिथेही ओबीसींची मोठ बांधली तर तिथे ओबीसी चेहरा दिला, महादेव जानकरांसारखा जर का धनगर नेता दिला तर एक गठ्ठा मतं, कारण परभणी जिल्ह्यात सुद्धा खंडोबाचं एक देवस्थान आहे जिथे यात्रा भरते, त्यामुळे सुद्धा धनगर समाज हा परभणीमध्ये एकवटतो. हटकर समाज जो आहे तो धनगर समाजासोबत अनेक ठिकाणी गावखेड्यांमध्ये राहतो आणि मायक्रो ओबीसी जे आहेत ते धनगरांसोबत. वंजारी पुन्हा भाजपमुळं महादेव जानकरांसोबत येतील, म्हणून हे झालं परभणीचं गणित. आणि स्वतः महादेव जानकरांनी सुद्धा हे वेळोवेळी सांगितलं की आपण निवडणुकीची तयारी जी केली आहे लोकसभेच्या ती परभणीतच केलेली आहे. पण परभणीत ती जागा सुटेल की नाही, तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकरांनी जवळजवळ 4,96,000 मतं घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ती जागा सोडणार नाही. मग आपण दुसरे मतदारसंघ बघूया की जिथे शरद पवार जागा देऊ शकतात. मग कोणती, तर माढा.
तर मग म्हाडा मतदारसंघ जर का दिला तर तिथे आपण शरद पवारांकडनं त्यांची सिंपती आणि तसं जर का प्रयोग केला तर तिथे आपल्याला फायदा होईल. म्हणून ती जी बोलणी होती तिथे महादेव जानकर शरद पवारांशी करत होते. अजित पवारांनी काय बघितले की आज सुनेत्रा पवार ज्या सुप्रिया सुळेंच्या विरोधात उभ्या आहेत बारामतीमध्ये, तिथे दत्तामामा भरणे एक धनगर नेते, अजित पवारांचे आमदार, माजी मंत्री आहेत, जे इंदापूरचे आमदार आहेत अजित पवारांचे. प्लस तिथे आज जर का मतांचं कंपोजिशन बघितलं तर मराठा खालोखाल धनगर मतं सुद्धा आहेत आणि मग महादेव जानकरांचा प्रभाव तिथं आहे. याचं कारण असं की 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महादेव जानकरांनी कमळ चिन्ह नसतानाही भाजप पुरस्कृत रासपचे ते उमेदवार होते, बऱ्यापैकी मतं मिळाली. म्हणजे सुप्रिया सुळे ज्या विजयी झाल्या आणि महादेव जानकर जे पराभूत झाले सुप्रिया सुळेंकडनं 2014च्या लोकसभेला, यांच्यामध्ये 69,000 मतांचाच फरक होता. 2019ला तो फरक भाजपच्या कमळावरच्या उमेदवार कांचन कुल आणि सुप्रिया सुळे यांच्यामधला तो मतांचा फरक हा 1,55,000 वाढला, म्हणजे डबल झाला. सांगायचं तात्पर्य असं आहे की महादेव जानकरांची ताकद ही धनगर समाजावरती निर्विवादपणे आहे. म्हणजे आज धनगर नेते कुठले आहेत राज्यातले, तर राम शिंदेंना म्हणूया का ते भाजपचे आमदार आहेत म्हणून? महादेव जानकरांच्या समोर ते इतके मोठे नेते नाही. त्यांना त्यांचा शिक्षकी पेशा सोडून भाजपने आमदार केलं होतं 2014ला. त्यानंतर विकास महात्मे ज्यांना विदर्भातनं राज्यसभेची खासदारकी दिली ते मोठे नेते आहेत का? नाही, ते विदर्भात काही पॉकेट्समध्ये, पण त्याचा काही प्रभाव जाणवला नाही, त्यामुळे त्यांची राज्यसभा पुढे कंटिन्यू झाली नाही. महादेव जानकरांना मला आठवत आहे की if I am not wrong तर 8-10 वर्षापूर्वी धनगर समाजाने महादेव जानकरांना फिरायला मोठी फॉर्च्युनर सारखी गाडी दिली. नंतर मला वाटतं हेलिकॉप्टर सुद्धा द्यायची तयारी चालवली होती. इतकं महादेव जानकर त्यांच्या धनगर समाजामध्ये पॉप्युलर आहे, म्हणजे त्यांच्यावरती जीव वाहणारा धनगर तरुण मी बघितलेला आहे.
बरोबर.
तर आता महादेव जानकर, पुन्हा महादेव जानकरांचा स्वभाव असा आहे की ते कुठेही जातील, काहीही करतील, कुठले आडवेडे घेत नाहीत, कुठेही उतरतात, कोणाच्याही घरात जातात आणि असं कसला त्यांच्यासोबत म्हणजे ज्या पद्धतीनं आपण त्यांचे फोटो बघितले परवा वर्षावरती की मुख्यमंत्र्यांना बिलगले, उपमुख्यमंत्री दोन्ही बिलगले, अजित पवारांचं इतकं वय असताना सुद्धा बिलगले. तर हे काय सांगतं की माणूस म्हणून महादेव जानकर चांगले आहेत आणि माणूस म्हणून स्वच्छ असल्यामुळेच ते एकदम उफाळून येतात रागानं, काहीतरी बोलतात. आणि महादेव जानकर ज्यांच्या तालमीत घडले ते गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडेंना ते अगदी वडिलासारखे मानायचे आणि म्हणून पंकजाला बहीण, आणि पंकजाला जेव्हा बीडची जागा मिळाली तेव्हा त्यांना असं वाटलं की नाही आता दोन्ही जागा निघतात, मी पण उभं राहिलं पाहिजे. आणि मग विरोधात करताना तो जो एक पार्ट होता ना, म्हणजे आत्ता महादेव जानकर वेळेवरती महायुतीसोबत कसे आले, ते तर शरद पवारांच्या भेटीला गेले होते आणि झालं होतं सगळं. ते आले ते केवळ केवळ पंकजा मुंडे किंवा भाजपशी त्यांची जी बांधिलकी आधी राहिली आहे की नाही आपण एका रात्रीतनं कूस बदलू नये, जर का भाजप आपला ऐकत असेल तर ते पवारांना भेटले, तो दबाव टाकायला भेटले का? आता चर्चा अशी आहे की महादेव जानकरांना परभणीत अडकवल्यामुळं आणि त्यांना आता तेवढीच जागा काढायची असल्यामुळे त्यांच्यामुळं अजित पवारांना असं वाटतं की बारामतीतली मतं निघतायत.
बरोबर.
त्याचबरोबर माढामध्ये रणजित नाईक निंबाळकर हे जे भाजपचे विद्यमान खासदार उमेदवार आहेत तिथेही महादेव जानकरांचा फायदा होईल. तर मला जे दिसतंय ते असं आहे की महादेव जानकर स्वतःला किती एंगेज ठेवतात परभणीमध्ये, कारण त्यांना तो मतदारसंघ पूर्ण फिरायचा आहे. त्यांच्या विरोधात जे संजय जाधव विद्यमान खासदार आहेत ते 2 वेळेचे खासदार आहेत. प्रत्येक गाव मतदारसंघातलं 10 वेळा फिरून झालं असेल, प्रत्येक मतदार माहिती असेल. अशा वेळेस विद्यमान खासदाराला हरवणे आणि त्याही वेळेस जेव्हा उद्धव ठाकरेंविषयी एक सहानुभूतीची लाट येण्याची दाट शक्यता ही वर्तवली जाते आहे आणि ठिकठिकाणी तसं भाष्य होतंय, दिसतंय ते, तेव्हा इतकं सोपं नाहीये की परभणीत एंगेज न ठेवता स्वतःला आणि मग महायुतीला बारामतीमध्ये आपण मदत करूया, तिथे दौरे काढूया, त्यानंतर माढामध्ये जाऊया, जिथे जिथं धनगर मतं निर्णायक होऊ शकतात त्या पॉकेट्समध्ये तिथे जाऊया. हा, मोदींच्या ज्या 10 सभा लागल्या त्या प्रत्येक व्यासपीठावरती महादेव जानकर असणार आहे, तर त्याचा एक किती फायदा होतो ते बघायचं आहे.
बरोबर.
पण मला जे दिसतंय ते महादेव जानकरांना त्यांना परभणीतनं निवडून आणण्याचं जे कारण सांगितलं जातंय त्याही पेक्षा महादेव जानकरांमुळे 3-4 मतदारसंघांमध्ये, खास करून नगर असेल, माढा असेल, बारामती असेल, इथे धनगर मतं आपल्याकडे वळवण्याचाच भाजपचा आणि महायुतीचा प्लॅन आहे. अजित पवारांचा तर नक्कीच आहे आणि त्यांच्या तोंडातनं ते निघालंय, उगीच नाही त्यांनी बारामतीचा रेफरन्स दिला.
बरोबर.
अजित पवारांना मी खूप चांगला ओळखतो, आपल्या वैऱ्याचं उगीच सहज कौतुक कधीच करत नाही, त्यांना गरज आहे आज म्हणून ते कौतुक करतायत. पण आता ते बघायचं आहे की खरंच ते ईव्हीएम मध्ये येतं की नाही, कारण ईव्हीएम मधनं काय बाहेर येईल हू नोज, नाहीतर ह्या सगळ्या पारावरच्या गप्पा ठरतील असंही आहे.
नक्कीच महादेव जानकर यांचा जो काही परभणीमध्ये आपण आज बघितलं की प्रचार सभा, प्रचार दौरा सुरू झाला, त्यात
खूप डेलिकेट जागा आहे परभणीचं. मी आता अभ्यास केला अश्विन, 19-20 आहे, ज्यालाही निवडून यायचं आहे ना, म्हणजे महादेव जानकरांसाठी कठीण पेपर आहे. मे बी राजेश विटेकर जर का एखादा उमेदवार असते तर महादेव जानकरांच्या सॉरी संजय जाधवांच्या अडचणी वाढल्या असत्या. महादेव जानकरांना दिसतंय तितकं सोपं नाही, कारण शेवटी एक नॅरेटिव्ह असं सेट झालेलं आहे की बाहेरचा उमेदवार विरुद्ध घरातला उमेदवार, म्हणजे परभणीतला उमेदवार. कारण महादेव जानकर हे जिल्ह्याबाहेरचे आहे, जालना जिल्ह्याबाहेरचे आहेत आणि परभणी जिल्ह्याबाहेरचे आहेत. परभणीतले 4 विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभेमध्ये आहेत आणि परभणी लोकसभेमध्ये जालन्यातले 2 विधानसभा क्षेत्र आहेत. या दोन्ही जिल्ह्यातले महादेव जानकर नाहीत, ते बाहेरचे आहेत. तेव्हा बाहेरचा आणि आपला म्हणजे आतला असा सामना हा सोलापूर पाठोपाठ हा महायुतीला परभणीत सुद्धा फेस करावा लागणार आहे.
तर नक्कीच आता परभणीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा सामना जवळपास होताना दिसतोय, पण त्यात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आहे, तो कोणाच्या बाजूने जातो यावर
तो खूप मोठा फॅक्टर आहे. मुस्लिम समाजाचं मतदान इथं सायझेबल आहे, किंबहुना कोणत्या एका समाजाचं सर्वाधिक मतदान परभणीमध्ये मुस्लिम समाजाचं आहे. तेव्हा बाबाजानी दुरानी हे अजित पवारांकडे होते, पण त्याचबरोबर फौजिया खान ज्या आहेत त्या शरद पवारांच्या राष्ट्रीय महिला अध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षाच्या. तर तिथे मुस्लिम मतं ही बऱ्यापैकी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांसाठी बऱ्यापैकी दिसली मतदान करताना परभणीमध्ये. आता तीच मुस्लिम मतं त्यावरती मोदी, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे किती गारूड घालू शकतात आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार दुसरीकडे आणि काँग्रेस हे किती त्यांना आपलंसं करतात यावर सगळं काय अवलंबून आहे. म्हणजे महादेव जानकरांना जागा तर मिळाली पण ते खासदार होतील का हा प्रश्न आहे.
आपण एक पोलही घेतला होता की परभणीमध्ये कोणाचं पारडं जड मानलं जात आहे. महादेव जानकर असं 27% लोकांना वाटतं, संजय उर्फ बंडू जाधव 68% लोकांना वाटतं की त्यांचंच पारडं जड आहे.
पुन्हा यावेळेस एक नॅरेटिव्ह असं आहे ना, आणि हे मी वारंवार का सांगतोय कारण महाराष्ट्र इतका सोपा नाही आहे, कोणी गृहीत धरूच नाही. स्वाभिमान ज्यांनी दाखवलाय त्याच्याविषयी त्याच्या विरोधकांनाही सहानुभूती आहे असं नॅरेटिव्ह सध्या महाराष्ट्रात आहे, इररिस्पेक्टिव्ह ऑफ पॉलिटिकल आयडिओलॉजी म्हणजे राजकीय विचारधारा. पण जो महाराष्ट्राचा मराठी माणूस आहे तो हा विचार करतोय की महाराष्ट्रानं आजवर स्वाभिमान गहाण ठेवला नाही, स्वाभिमान कोणी दाखवला, कोण नैतिकतेच्या पातळीवरती सच्चा राहिला, हा जो विचार आज होतोय महाराष्ट्रामध्ये आणि तो तुमच्या सर्व सोशल मीडियाच्या अल्गोरिदममध्ये, अनालिटिक्समध्ये दिसतोय. तेव्हा कदाचित सर्वे आणि ओपिनियनमध्ये हे सॅम्पल साईजमधून येणार नाही बाहेर, पण हे सध्या चित्र जी हवा कुणाची म्हणतोय ना आपण, तो भाग जो आहे ना, आता कोण कसं नर्चर करतं प्रचारामध्ये विकासा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर का मोदींचा आणि भाजपचा विकास हे जर का महायुतीचं नॅरेटिव्ह असेल तर त्याच्या विरोधात महाराष्ट्र धर्म हे महाविकास आघाडीचं नॅरेटिव्ह असेल तर बघायचा काय होतं.
तर यावर तुमची मतं देखील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा. आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.